नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी रोहिणी माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते, ज्याचं नाव आहे ब्रह्मांड नायक. आता आज आपण ऐकणार आहोत नागपंचमीची कथा. एक परमेश्वरा नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला पाच सुना होत्या. चातुर्मास आला, श्रावण महिना आला, नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या पंजोळी तर कोणी आपल्या माहेरी असं सर्व सुना गेल्या. त्या सर्वात धाकट्या सुनेस माहेराच कोणीच नव्हतं. तेव्हा ती आपल्या मनात फार दुःखी झाली व मनात म्हणाली, माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे, तो मला माहेरून न्यायला येईल. इतक्यात काय घडले, शेष भगवानास तिची दया आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व ह्या मुलीस नेण्याकरता आला. आपण ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आताच कोठून आला? त्याने सुनेस विचारले. तिने पण हाच माझा मामा म्हणून सांगितले. ब्राह्मणाने त्या वेशधारी मामा नागोबाबरोबर तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामा नागोबाने तिला आपल्या वारुळात नेले. खरी हकीकत सांगितली आणि आपल्या फणीवर बसवून आपल्या बिळात नेले. आपल्या बायका मुलास बजावले की हिला कोणी चावू नका. एक दिवस नागाची नागिन बाळंतीण होऊ लागली. तिला तेव्हा तिला हातात दिवा धरायला दिला. पुढं नागिन बाळंत झाली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही घाबरली व हातातला दिवा खाली पडला. पोराची शेपटी भाजली. नागिन रागावली. तिनं सर्व वृत्तांत नागाला सांगितला. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोहोचव. पुढे ती पहिल्यासारखी आनंदात वागू लागली. एक दिवस मुलीस अपार द्रव्य देऊन आपण मनुष्यवेष घेऊन तिला सासरी पोहोचविली. नागाची पिल्ले मोठी झाली व आपल्या आईला विचारू लागली, आमची शेवट शेपटी कशाने तुटली ग? नागिनीनं मुलीला मुलीची गोष्ट सांगितली. तिला सूड घ्यावा असे मनात आणून हे सर्व हिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं आपली पुष्कळ भावांची वाट पाहिली. शेवटी ते येत नाहीत असे पाहून तिनं पाटावर व भिंतीवर नागांची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागांना लाह्या ठेवून दूध वगैरे ठेवले. उकडीचा नैवेद्यही दाखविला. हा सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत, असं म्हणून तिनं नमस्कार केला. इकडे हा सर्व प्रकार पाहून पिल्लांच्या मनातील राग घालविला. त्यांना तिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात ते दूध पाणी पिलं त्यांनी. त्यात पहाटेस एक नवरत्नाचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिनं हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचचा उत्तरा सुफळ संपूर्ण.
नागपंचमीची कथा आवडली असेल तर लाईक तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.